चाल मग अक्का, चला ना का? हा चाल बा चाल, काय नाही रा यांना मोठा गेम होऊन होता आपण आठे. हां अंदाज ना काय म्हणतात नाही साडे नाही काही नाही वयन लेन काही नाही बरं का तर असले. हां काय नाही भाऊ, आता का सगळा भेटणार काय माहिती मला जायचं. जाऊ दे बेन, काय करत जमानात तसं नाही येईल ते. मग आता पोरगीवालाच नाही कशी शे त्यात ना रुतबा वेगळा होई जायला शे, मान पान बिन बटवीची जावा ते. <laughs> हो जे भेटणार ते लेवा मागे राहा ना अशी शे ते. आणि बड्या गोष्टी मग मनाने हो असं आहे. आपण नाही लिहिलं ना त्यांना जास्त राग राहा जागो. <laughs> मग काय करत. अरे बा ते जायला दुसरं काय शे बरं. मग पोरीवालीच ना खरंच बेकार काम जायचे हो, राधाबाई खाय झाले त्याच खरं ना. इथं बेकार काम जायचे म्हणतं बट घरतीन करले ना पडत. जाम ना गले मातला सीताराम तात्यान पोरगा कितला मजा ना शे पोरगा दखामा गले मात्र वन नाही म्हणतो शेक आणि असं इतला भारी पोरगा. लहान ना मोठा होता ना धोका त्याला आम्ही, पण कधी वाईट मार्गाला गया नाही बिचारा. इथली शेती बाडी स्टट मारताना राहायचं बी त्या पोरने भेटा नाही भाऊ, काय करत अशी गंमत शे. तेच तर होईजाच मग शेती शेती नको पाय लोकच आहे ते, शेती करणारा पोरगा नकोच. हां बोलायचं त्यांकडे किती का शेती राहीना पण त्यांनी देवात. आणि जेनाकडे ना नोकरी शे त्यांकडे मग काय नको स्वतः घर राहू नको काय राहू दे देतच, अशी गंमत शे बिन. नाही रे बा कसा ना काय नोकरीवालाच नाही बेटा आणि म्हणतात ते, तुला काय सांगू मी, नोकरी राहो काही बी राहो गंचा करायला लाग जायला शे जाते, म्हणजे बेकार काम होई जायला म्हणतं. हां <laughs> बेकार काम शे, तुला काय सांगी माणूस. नोकरी राहिनी तर स्वतःनं घर मागतोस, वावर मागतोस, गावले घर मागतोस करणार ते नेमका आहे मग पड जायला येतात ते लोक पोरीवाला. पोरगी नाही शिक्षण तर काय वयल राहत नाही, पण पोऱ्या पण अशा अपेक्षा ठेवतात ना बारे नका विचारू म्हणतं. त्यांना बापने त्यांना बरे बापने पुरी हयात खपी जात तो, पण तो स्वतःनं घर लिहावत नाही आणि तो पोऱ्याला विचारत तुमनं स्वतःनं घर शे का, आई शे का, ते शे का. मग स्वतःने तर काय बोंब पण नाही आयुष्यभर, पण तो बिचारा 21-22 वर्षांना पोऱ्या पाहिजे अपेक्षा ठेवतात त्या की त्याने स्वतःनं घर बी लिहायला पाहिजे आणि गाडी बी लिहायला पाहिजे आणि नको गावावर जमीन बी पाहिजे. आता काय करत जगणे देत शे, पहिले आपला वालवडीलेच नाही लिदी मग निभाडी त्यासावर मग. हां पहिले इथला चाया करात आणि ते बघत ना पडणार मग आपली पिढीले असं शे ते काय करत. चल आखो आपली गाडी बिडी निघी जाई. हां गाडी भेटावणी आखो आठ या काय एवढा आहे नाही येत की चाल बा सोडी देऊ असले. हां एवढा काय गोडी आणि दाखवतात बरं का या. चल.
माय हो, आता कथा हो माहीत तुम्ही? हां, आणि इथला आवाज दे रे नो, तुमले वरचा बी आवाज होणार नाही का? कवडेच ना आवाज दे ना आम्ही. माय हो, बरं होई घ्या तो भावले कोणता बाजूना भावून ध्यान चालणे घेते तर त्याने हात दिला, नाही तुम्ही तर गाडी मग बसून चालणार आहात. हा रावाजी तवय तर थांबे ना माणूस मग. हां, आता बरं होई गे तो भाऊनी ना द्या, नाही तर चला तुम्ही, मला काय माहीत राहतं मग तुम्ही मागे आवाज दिला ना का काय. नाही का हो पाहुणा बाई, नाही 8पर्यंत येणंच होतं, मग मन बहीण बरोबर जेव ना. हां बाई, तो होणार नाही तुम्ही. हां अरे भाऊ, मला दुसरं काम होतं, पण आता आबाला येऊन मला सांगे. हां, आबाले ते काही कांदा लेना होतात, कांदाच ठराळे होता आबा. ते कांदा ना मग एक शेतकरी करते लेना होतं. बरं ठेवत बा चारशे ते जय भाऊ बेटी तो विकी दिवस होत म्हणे असं त्यानं करता. मग तो आबाला येलता माले, त्या कुठं आडत थांबवलं तो. हां, आणि तुमले फोन लायला होता, फोन बी कुठं लागे ना तुम्हाला. चला म्हणता यातले भेटलो सू आणि आता आताच सेट तर जासू म्हणतं. हां, का ना काय तुला फोन बी नाही काही नाही. हा हो माय, कसं ना काय थोडे फोन नाही पत्ता नाही काहीच नाही म्हणतं, रेंजच नव्हती काय सांगू तुमले. हां, रेंजच नव्हती तटे, अजिबात रेंज नव्हती म्हणतं एवढंसं बी नाही. आणि काय नाही एवढं काही नाही म्हणतं, जाऊ द्या ते. हां नाही मग आता चला ना मग घर चालतच ना. हां चला ते आटे यायला शेतच घर चला डायरेक्ट. हो पाहुणा चला घर चला, ते जेवण बिवण करा मस्त पैकी. हो जायच्यात सकाळी. नाही रे दादा, नाही रे भाऊ, दोन्यांना कामे पडेल म्हणा मागे कसा बळे राहा तू बी. मग जाऊ दे, मी जास ते चल तगू तुला बी नाही का, का नंतर येशी तू? हा नाही मी येसू सकाळी, नाही तर परत दिन येसू मी. मग तुम्हाला जाऊन मला राहा उसना रस पिल्या मग. चला चाल रे भाऊ, उसना रस पिले चल. हो पाहुणा चला उसना रस पिलेत मग चला, तुम्ही नाही म्हणता घरी यावा ना. चला मग रस पण वर याचा काय 800 काही नाही, 5 मिनटं लागतील फक्त. चला 5-10 मिनटं तेवढं तर बसा. चला ना, ऊन बघा कितला पड राहणार काय, तुम्ही बी लगेच जाई राहणार. बसा 5-10 मिनटं. नाही का हो तुम्ही कुठं राही घेतात? हां तुमलेच वाटतं की राहणार तुम्ही आणि का ते अक्का एकटी काही म्हणते यावेळेस पाहुण्यांचा काय उन्हाने.
हा प्रत्येक टाइमले आपण जावायला चांगलं नाही वाटत, नवीन सगळं आहे. मग त्या काय म्हणतील, हे बाई यातलं दुसरा कोण नाही भाऊ सगळा आहे असं, त्यामुळे चांगलं नाही वाटत भाऊ, चडबड चडबड होई जाते बेटा. बरं मी काय म्हण राहनो, आता देख तो लगलनी तारीख थोडं राही गी, आता पाते मध्ये बसताना बी मोडल्या. बस्ता बी दाखड द्या, काय दाखा नाही नाही. हां हां अरे भाऊ तसा भाऊ त्या बी सांगी राहतात बरं. हां त्यासले बी बस्ता दाखा नाही, मग तुम्हाला काय शे काय नाही, काय बजेट काय नाही ते बी दाखाड दे भाऊ मग, नाही तर परत आको नंतर नको असं व्हायला पाहिजे. हां तुला बी त्याच रोज दाखा ना, त्यासले बी त्याच रोज दाखा ना. तर बसताना काही नाही, बस्ता एक रोज मग जात दाखडा ना, पण हे वस्तूच ना इकडे न तिकडे नी आण मा काही राही गे आको असं, त्यामुळे म्हणतं दग तसं काय काय नाही.
बसताना काय उभी ना ते बसता तू सांगशी तो उभी ते मग काय हो पाहुणा काय वाटलं औषध मन बहिणीला ते.
काय वाटलं ना आता लई जाय ना मग येलं शे आता लई जाय ते. हां आणि ते बस्ता बी दाखाड दे मग. काय मग एवढा वावर ना कामे बी निपटे झाले ते. हो तेवढं पटं करले बाकी पटं होई गे ना लगीन बँड बिंड अमुक डमुक सगळं सगळं होई गे ना बुक वगैरे. हां बट्ट होई झाले पाहुणा बरं का. हां दगा बँड होई जायचे तुमनं लग्न ते काय बरं का जेवण बिवण पण गोळा मंडप बिंडप सगळा कार्यक्रम शे ना ते येनाकडे दिलेल शे. तो श्रीनाथवाला नाही का त्यांकडे दिलेल शे. पट्टलही आहे तो डायरेक्ट पार फेटा पायन पोटा पायन बट्ट सगळं लिखी दिले त्याने. फक्त फोटोग्राफरनंच चालू शे तेवढं. हो पावड्या दुसरं सांगितलं ना बावड्या काय म्हणत काय नाही ते फोटोग्राफरनं काय माहिती फोटोग्राफरनं ते ना मी सांगितलं ना तो गावमातला लायले पण तो म्हणत मला गावमातला पटत नाही. आणि बाई अरे कोणता मागाडा आणि काय मागाडा आहे तो. हा होऊ दे त्यांना पद्धत न दे जाऊ दे तो फोटोग्राफर नसेल का. मेन काम जे शेत ते तो घे ना जे मेन आहे ना ते बरं आहे भाऊ. कसं आहे लग्न मंडप बिंडप या गोष्टी त्याच्या महत्त्वाच्या जातीस. मग आणि बामणला बी सांगितले बरं का नाही तर ऐन टाईम लागो परत जरी तो गावना बामण राही ना तरी मग त्यांनी दुसऱ्याकडे तारीख लिटेल राही नाही तू काय करलीशी मग. त्यामुळे बामण वगैरे सगळं व्यवस्थित नियोजन नाही ठेव. हा नाही नाही ते बट व्यवस्थित करसू. हां काय टेन्शन नाही आणि त्या बाबत मग. चाल मग येऊ का मी? हां हा नाही हो म्हणा रस पिल्या ना. मग एक तर जमजम सापडणार नाही तर निघ जाऊ तुम्ही. हां गाडी आमोशी मग थांबा याने अजून दिल्या नाही चला. अरे हो काका ना अरे आज ना आज होई का म्हणतो? हां होई का आज नाही आज? हो होई झाले होई झाले हो दादा दिराय नुत ना होई झाले 2 मिनिटं थांबा. ले ले अण्णा रस ले. हा तात्या रस मजा नाही शे भाऊ बरं का. हां नाही धुडाल का एवढा खास भेटत नाही इकडे. हा हो का तुला तर मायाने थंडी भाकर गोडच लागे. हां रस न म्हणे धुडाले नेडे. हां बरं हा विदेश मग गई नाही काय माहिती तर काय सांगते काय नाही. हां बस करा माय. हां बरोबर शे ना मग जे शे ते सांगा म्हणे त्या मग काय शे बरं एवढं. हां पण तुमल्या ते काय नाही तुमल्या मधमा बोलाशे चालतच नाही म्हणा नाही का. <laughs> आहे ना चालू पडी का काकू परत. हां लिहा लिहा चला रस लिहा. हो थंडा विरा बरं का तो गरम विरा. राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दका करता आपला khandesh king sam चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.